नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विमा वितरित याच्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काल झालेल्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय पीक विम्याविषयी घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये किती जिल्ह्याला विमा मिळणार आहे याची माहिती घेणार आहोत आणि कुठल्या जिल्ह्यातील शेतकरी किती लाभार्थी झालेत याचीही संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती येत राहील. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यापोटी पस्तीस लाख शेतकऱ्यांना सतराशे कोटी मिळणार याचा सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. राज्यातील पस्तीस लाख शेतकऱ्यांना यंदाची दिवाळी गोड होणार आहे. विमा कंपनीने पहिल्या टप्प्यात सुमारे सतराशे कोटी रुपये पीक विमा अग्रिम रक्कम वितरित करण्याची मंजुरी दिलेली आहे. या विमा रक्कम संबंधित लाभार्थी शेतकऱ्यांना बँक खात्यावर थेट वितरित करण्यात संबंधित विमा कंपनीने सुरुवात केली आहे. असलेल्या बहुतांश शेतकऱ्यांना बहुतांश ठिकाणी दिवाळीपूर्वीच पीक विमा अग्रिम रक्कम त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या पीक विम्याविषयी पीक विमा संदर्भात जसं जशा सुनावण्या होत गेल्या त्यानुसार पीक विमा कंपन्यांनी एक हजार सातशे कोटी रुपये देण्यात मान्य केले आहेत. अजूनही जसजसे निकाल येतील त्यानुसार पीक विमा लाभार्थी संख्या व अग्रिम रकमेमध्ये वाढ होणार आहे. सध्या पीक विमा योजनांतर्गत महाराष्ट्रामध्ये पस्तीस लाख आठ हजार तीनशे तीन एवढे शेतकरी लाभार्थी असून त्यांना सतराशे कोटी त्र्याहत्तर लाख एवढी अग्रिम रक्कम त्यांच्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर केला गेलेला आहे याची माहिती आपण खालीलप्रमाणे घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ज्या जिल्ह्यात पीक विमा अग्रिम रक्कम मिळणार आहे त्यामध्ये बीड जिल्ह्यात सर्वात जास्त लाभार्थी शेतकरी आहेत, तर सर्वात कमी लाभार्थी शेतकरी हे कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत. बीड जिल्ह्यामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या सात लाख असून कोल्हापुरात केवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी लाभार्थी आहेत. एक रुपयात पीक विमा योजनेमध्ये रा राज्यातील एक कोटी एकाहत्तर लाख शेतकऱ्यांना सहभाग घेतला होता. आणि शेतकरी मित्रांनो, बाकीच्या जिल्ह्याची माहिती आपण पुढील प्रमाणे घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती लाभार्थी आहेत हे पुढे आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, एक नंबरचा जिल्हा बीड जिल्हा आहे. त्यामध्ये लाभार्थ्याची संख्या सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर असून त्यांना मिळणारा निधी दोनशे एक्केचाळीस पॉईंट एकवीस कोटी असा आहे. दोन नंबरचा जिल्हा धाराशिव जिल्हा, त्यामध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस लाभार्थी असून त्यांना दोनशे अठरा पॉईंट पंच्याऐंशी कोटीचा निधी मिळणार आहे. तर तीन नंबरमध्ये परभणी जिल्हा असून ते त्या जिल्ह्यामध्ये चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर लाभार्थी असून दोनशे सहा पॉईंट अकरा कोटीचा निधी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चार नंबरला जालना जिल्हा आहे. त्यामध्ये तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस लाभार्थी शेतकरी असून त्यांना एकशे साठ पॉईंट अठ्ठेचाळीस कोटीचा निधी मिळणार आहे. आणि पाच नंबरला नाशिक जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये लाभार्थी संख्या तीन लाख पन्नास हजार अशी असून त्यांना एक एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटीचा निधी मिळणार आहे.
सहा नंबरला जिल्हा अहमदनगर असून त्यामध्ये दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस लाभार्थी शेतकरी असून त्यांना एकशे साठ पॉईंट अठ्ठावीस कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. सात नंबरमध्ये लातूर जिल्हा आहे, त्यामध्ये दोन लाख एकोणावीस हजार पाचशे पस्तीस लाभार्थी शेतकरी व त्यांना दोनशे चौवेचाळीस पॉईंट सत्याऐंशी कोटीचा निधी मंजूर झाला आहे. तर आठ नंबरला सोलापूर जिल्हा असून त्यामध्ये एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांनी सहभाग घेतला असल्यामुळे त्यांना एकशे अकरा पॉईंट एक्केचाळीस कोटीचा निधी मंजूर झाला आहे. नऊ नंबरला अकोला जिल्हा आहे, त्यामध्ये एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. त्यांनी त्यामध्ये त्यांना सत्त्याण्णव पॉईंट एकोणतीस कोटीचा निधी मंजूर झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, दहा नंबरला सांगली जिल्हा आहे, त्यामध्ये अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांनी सहभाग घेतल्यामुळे त्यांना दोन पॉईंट झिरो पॉईंट चार कोटीचा निधी मंजूर झाला आहे. तर अकरा नंबरला नागपूर जिल्हा असून त्यामध्ये त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. त्यामध्ये बावन्न पॉईंट एकवीस कोटीचा निधी त्यांना मिळणार आहे. बारा नंबरला सातारा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये चाळीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. त्यामध्ये त्यांना सहा पॉईंट चौऱ्याहत्तर कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. तेरा नंबरला बुलढाणा जिल्हा असून त्यामध्ये तेवीस हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये त्यांना अठरा पॉईंट एकोणचाळीस कोटीचा निधी मिळणार आहे. चौदा नंबरला जळगाव जिल्हा असून त्यामध्ये सोळा हजार नऊशे एकवीस शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. त्यामध्ये त्यांना चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटीचा निधी मिळणार आहे. पंधरा नंबरला शेतकरी मित्रांनो अमरावती जिल्हा असून त्यामध्ये दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. त्यांना आठ लाख रुपये मिळणार आहेत. तर सोळा नंबरला कोल्हापूर जिल्हा आहे, त्यामध्ये फक्त दोनशे अठ्ठावीस शेतकरी त्यांनाच पीक विमा मिळणार आहे. त्यामध्ये त्यांना तेरा लाख रुपयाची रक्कम वितरित केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली आपल्याला पीक विम्याची पहिली यादी. यामध्ये अजून याद्या येण्याचे बाकी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून पाहतात आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. यामध्ये कुठल्या जिल्ह्याची यादीचे यादीमध्ये नाव नाही आले हेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.